हाय गाईज, तर मी आज चालली माझ्या बहिणीच्या घरी संक्रांतीसाठी. तर चला बघूया. मी चालली आहे आणि मी जाणार आहे गाडीमध्ये. माझे मिस्टर मला सोडवायला येतात आहेत. माझा मुलगा आणि मी जाणार आहे. आपण गाडीत एक व्हिडिओ करू. तर मी चालली गाडीमध्ये, ते मला सोडवायला स्टेशनला येतात आहेत आणि मुलगा आणि मी चालली. ट्रेनचा टायमिंग झाला होता, आम्हाला लेट झाला असतं म्हणून त्यांना बोलले चला पटकन सोडवायला. तर ते गाडी घेऊन मुलाला मला सोडवायला आले. आणि खूप लेट झाला होता, तर आम्ही धावत जाऊन जाऊन ट्रेन पकडली. बघू शकता ट्रेनमध्ये खूप गर्दी होती.
तर समोरच एक्सिलेटर होता, त्याने आम्ही पटकन खाली उतरलो. एक नंबरवरती गाडी होती, तिथे गेलो.
आणि आम्ही चाललोय आता ट्रेनला. कर्जतला आले मी आता इथे आणि चालले आता तिकीट काढायला.
ट्रेनमध्ये बसून खाण्यासाठी मी जरा खायला घेतलं थोडंसं आणि खायला घेऊन गेली पुढे मी. तेवढ्या ट्रेन आली, कोयना ट्रेन होती ज्याने मी गेली. तर बघू शकता तुम्ही, आली गाडी आणि आम्ही चाललो होतो ट्रेनमध्ये बसायला.
बघू शकता तुम्ही ट्रेनमध्ये गर्दी होती आणि फायनली बसलो आम्ही ट्रेनमध्ये आणि चाललोय आता. इथून आम्ही जाणार आहे पुण्याला.
तर आम्ही रिझर्वेशनच्या डब्यात बसलो होतो. तर वाटलेलं जागा नाही भेटणार, पण भेटली जागा आम्हाला. एक दोन सीट होते मोकळे तिथं, तर बसलो. आणि मला जागा अशी भेटली की जिथून मला मस्त व्हिडिओ करता आला खिडकीच्या ठिकाणी. त्यामुळे मी बसले आणि मस्त व्हिडिओ केले.
आणि फायनली पुणा स्टेशन आलं होतं आणि जी उतरायची चाललेली ही बघा गर्दी आहे उतरताना.
तर पूर्ण ट्रेन पुण्यामध्येच खाली होणार होती, त्यामुळे सगळे उतरायच्या गडबडीत होते आणि मी आपली व्हिडिओ करायच्या गडबडीत होते. सगळे बघत होते माझ्याकडे मग.
आणि हे पुण्या स्टेशनला मी उतरली आहे आणि आता चालली आहे वरती, कारण मी इथून जाणार आहे बसनी स्वारगेटला. इथून चालली आहे मी चालत चालत.
तर आम्ही डेपोमध्ये चाललो होतो, जिथून आम्हाला स्वारगेटची बस भेटणार होती. तर इथून स्वारगेटला पोहोचायला पंधरा वीस मिनटं लागतात.
आणि हा डेपो आहे, इथं स्वारगेटच्या बसेस लागतात. आणि मी स्वारगेटच्या बसमध्ये बसली आहे. इथून आता स्वारगेटला जाणार आहे, परत तिथून स्वारगेट वरून शिरवळच्या बसमध्ये बसणार आहे. बघूया पुढे. माझा मुलगा, त्याला घ्यायला लावल्यात मी बॅग, तो चाललाय. आणि हे स्वारगेटचं डेपो आहे, इथून मला बस भेटणार आहे शिरवळला जायला. बघते आता लागली का बस. हे आहे स्वारगेट, सगळ्या शिवशाहीच्या बसेस आहेत.
कोल्हापूर आहे.
नको आहे आपल्याला.
बोला कोल्हापूर. हा बोला बोला.
बघूया आता किती थांबायला लागतंय ते. मी चालले रस प्यायला. सकाळपासून तर काय खाल्लं नाही, पाणी नाही, काय नाही ट्रेनमध्ये. आणि आता इथं रस पिणार आहे मी.
आणि मस्त थंडगार आम्ही तिथे रस पिला, त्यानंतर खायला घेतलं बसमध्ये बसून. वेळ लागतो ना जायला खूप म्हणून. आणि तिथून गेलो मग.
आणि रस वगैरे पिला, बस काय अजून लागलेली नाहीये. बघूया आता भेटती कधी बस ते. फायनली बस भेटली मला लगेच आणि मी बसमध्ये बसली. तर चाललो शिरवळला आम्ही.
तर बसमध्ये खूप चावचाव चाललेली, कारण कंडक्टर सारखा ओरडत होता. तीन सीट रिझर्व रिसी रिझर्वेशन केलेल्या होत्या आणि जो पण येऊन त्याच सीटवर बसत होता. ती चाललेली नुसती कॉमेडी, जो आला की बसायचं तिथं आणि मग बोलायचं तिथं बसू नका, दुसऱ्या सीटवर बसा.
आणि अशी बस कॉमेडीमध्ये चालू झाली, आम्ही चालायला लागलो. तरी इथून पोचायला आम्हाला एक दीड तास लागणार होता. आणि मी सकाळी लवकर उठलेली, त्यामुळे थोडासा बसमध्ये माझा डोळा लागला आणि मी थोडीशी झोपली. मस्त गार हवा लागत होती, खिडकीच्या ठिकाणी जागा भेटलेली, त्यामुळं मस्त गार हवेशीर झोपली जरा. तेवढ्यात कात्रप आलं, तर म्हणलं चला जरा यांना व्हिडिओमध्ये कात्रप दाखवूयात, प्राणी संग्रहालय पुण्यातलं. तर हे तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, बघा मस्त आहे प्राणी संग्रहालय पुण्यातलं कात्रपचं. बसमध्ये उतरलो आम्ही, तर तिथून आम्ही जाणार होतो बहिणीच्या दुकानावरती. ती तिथं कामाला येतो, तिला घेऊन आम्ही घरी जाणार होतो. आम्ही चाललो तिच्या दुकानावरती.
बघ ना इकडे, ही आहे माझी बहीण. हा त्यांचा चौक आहे शिरवळ मधला. हे शिरवळ आहे पूर्ण संपूर्ण. काय हे गणेश मंदिर आहे शिरवळचं, इच्छापूर्ती गणेश मंदिर म्हणून. आणि हे आम्ही आलो इकडे कॅफेमध्ये काहीतरी खायला. बघूया काय मागवतोय कॅफेमध्ये खायला ते.
तर कॅफे मस्त आहे, बघू शकता तुम्ही. आम्ही गेलो आतमध्ये, एकदा थकलो होतो खूप, भूक पण लागलेली खूप, आणि बसलो जाऊन ऑर्डर करण्यासाठी. जर कॅफेचा थोडासा व्हिडिओ दाखवते मी तुम्हाला की कसं आहे ते कॅफे. छान आहे, मस्त होतं कॅफे. तिथं आम्ही बसलेलो, एम बी एस कॅफे नाव आहे त्याचं. कॅफेमध्ये मस्त त्यांनी गाणी वगैरे लावली होती, मस्त वाटत होतं. मग मूड येत होता खाण्यासाठी जरा, गाणी बिणी लावलेली त्यामुळे.
तर आम्ही हे खायला स्टार्टरला फ्रेंच फ्राईज मागवलेत आणि सर्वांनाच खूप भुका लागल्यात आम्हाला, कारण तिने पण सकाळपासून काय खाल्लेलं नाहीये. आणि हा बघा, तर आम्ही खातोय. ऑर्डर दिलेल्या पण येतील आता. अजून काय काय ऑर्डर दिली दाखवते मी तुम्हाला. आणि एक मिसळची पण ऑर्डर दिली ती, बघू शकता तुम्ही, मस्त आहे छान. आणि दोन मिसळच्या ऑर्डर दिल्या होत्या, दोन मिसळ आणल्यात मस्तपैकी झणझणीत आहे मिसळ, रस्सा मस्त तरी आली आहे आणि मस्त खाऊया.
परत का?
हे पनीर, कुरकुरे, मोमोज. आणि एक आम्ही कोल्ड कॉफी मागवली होती खाल्ल्यानंतर ना. हे दोन माझ्या बहिणीला आणि मलाच मागवली, त्याला नाही मागवली, तो नको बोलला मला.
आता हे आम्ही सगळं फिनिश केलं. भुका लागल्या होत्या सगळ्यांना, त्यामुळे हे सगळं फिनिश केलंय. पोट भरलंय आता. आता चाललोय घरा. तर आम्ही चाललोय इथून जाणारे, चालत चालत शॉपिंग करत करत जाणार आहे पुढे.
तर हे मी वौशाचं सामान घेत होतं, जे वौसायला लागतं ते हळकुंड, सुपारी वगैरे, खारीक खोबरं. तर तिथं आम्ही सगळं हे सामान घेतलं.
तर हा शिरवळचा बाजार आहे. उद्या संक्रांत आहे, त्यामुळे हे सगळं खणाचं सामान ठेवलेलं आहे, विड्यांचं सामान आहे, कुंकू, हळद कुंकू वगैरे, सुपाऱ्या. इकडे भरपूर मोठा बाजार आहे, तुम्ही बघू शकता. हे सगळं खणाचं सामान आहे. आणि बायका खणं घेतात आहेत आज उद्या मकर संक्रांतीसाठी. आजी विकतात आहेत खण पानं.
तर ही सुगडी घेतलीत मी, दोन दोघींची दोन दोन सुगडी. आणि बायका पण बाजूला सुगडी घेत होत्या. आणि माझ्या बहिणीचं चाललं होतं की त्या आजींना हळदी कुंकू लाव, सुगड्यांना हळदी कुंकू लाव. तर फायनली हळदी कुंकू वगैरे लावून सुगडी भरली आणि मग आजींना पण लावला हळदी कुंकू.
हा शिरवळचा चौक आहे. हा सगळा बाजार आहे, बघू शकता तुम्ही सगळे. अं, खूप मोठा बाजार आहे. आणि हा आहे, आलोय आपण फायनली पोहोचलो तिच्या घरी. म्हणजे अजून इथून ही सोसायटी आहे आणि इथून आपण जाणार आहे लिपणी वरती.
पोचलो आम्ही घरापाशी आणि द दरवाजा खोलती ती, तर दरवाजा खोलला, आम्ही बॅगा वगैरे घेऊन गेलो घरामध्ये.
आणि फायनली आम्ही पोहोचलोय. तर इकडे आल्यानंतर आमचे खूप बाहेर जायचे प्लॅनिंग वगैरे असतात, खूप फिरायला जातो, खूप मज्जा करतो आम्ही इकडे. तर बघूया पुढच्या व्लॉगमध्ये आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.